हे पितरांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळदेवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्यासमोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या महालय पर्व सुरू आहे, भाद्रपद कृष्ण पक्ष, शालिवाहन शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, विश्वावसू नाम संवत्सर, दक्षिणायन, शरद ऋतू, भाद्रपद मास, कृष्ण पक्ष, अर्थात पितृपक्ष सुरू आहे. पितृपंधरवडा सुरू आहे. ओम पितृगणाय विद्महे जगद्धारिणे धीमहि तन्नो पितृ प्रचोदयात. मित्रांनो, श्राद्ध कर्म म्हणजे सुचिरभूत होऊन आपल्या मृत पूर्वजांना नियमात राहून ब्रह्मदेवतेद्वारा अन्नपाणी ठराविक काळात वायुरूपाने पोहोचवणे, जेणेकरून आपले पितर तृप्त होऊन खुश होतील, त्यांच्या कर्मानुसार त्यांना सद्गती मिळेल. तसेच जाता जाता आपल्याला म्हणजे श्राद्धकर्त्याला आशीर्वाद देऊन जातील. त्यांची थांबलेली गती गतिमान होईल आणि आपली देखील थांबलेली महत्त्वाची कामे हळूहळू मार्गी लागतील. देवी देवतांपेक्षा आपल्या पितरांच्या आशीर्वादाने आपल्या जीवनातील समस्या अडचणी लवकर सुटतात, कारण पितर आपले हितचिंतक असतात. ते आपले पूर्वज व आपण त्यांचे वंशज आहोत. त्यांचे आपले रक्ताचे नाते असते. मित्रांनो मित्रांनो आपल्या जीवनात ते राहिलेले असतात, म्हणून त्यांची आणि आपली किमान मागील तीन पिढ्यांची गट्टी असते. शास्त्रानुसार आपल्याला तीन पिढ्या मागील जावे लागते किंवा संदर्भ द्यावा लागतो. संबंध असतात, ते काही केल्यास संपत नसतात मित्रांनो. याचा अर्थ आपल्या प्रत्येक कर्माला त्यांची परवानगी असते. जसे आपण घरामध्ये वडील असते तर वडिलांची परवानगी घेतो, आपल्या मातेची परवानगी घेतो, त्यानुसार परवानगी असते, त्यांची होकार असतो, मान्यता असते, पण ते आपल्यावर नाराज नसावेत एवढेच. त्यांना त्यांचे अन्नपाणी दिले की ते खुश होतात. आपल्या पुढील पिढीच वाईट व्हावं असं त्यांना कधीच वाटत नाही. सर्व प्रकारच्या श्राद्धकर्मात मात्र सातत्य असावे, हे महत्त्वाचे. जीवनपणे आपले कितीही ते कट्टर शत्रू असले तरी आपल्या सतत केल्या गेलेल्या पितृकर्मापुढे, आपल्या विनंतीपुढे त्यांना एक ना एक दिवस नमावेच लागते. न होणारी लग्ने, न होणारी संतती, धन, ऐश्वर, समृद्धी, नोकरी, धंदा एक ना एक दिवस फळाला येतातच मित्रांनो, त्यांच्या आशीर्वादाने. म्हणूनच म्हटले आहे की आपल्या पितरांच्या सदगतीत आपली प्रगती दडली आहे, अन्यथा आपली अधोगती ठरलेली आहे समजा मित्रांनो.
आपल्याशी संबंधित व असंबंधित अशा सर्व मृतात्म्यांना, दिव्य पितरांना, आपल्या पितरांना, पत्नीकडील व आईकडील पितरांना, देवतांना, ऋषीमुनींना, अपघाती गेलेल्या पितरांना, लहान मुले व अविवाहितांना, नातेवाईकांना, देहधारी गुरूंना, मित्रपरिवारांना, देवपितर, ऋषीमुनी, दिव्य पुरुष, यमदेवता अर्थात ब्रह्मा ते आपल्या पितरांपर्यंत या सर्वांना विधिवत रोज सकाळी अकराचे दरम्यान जलांजली द्यावी. निर्माल्य जलांजली एखाद्या वृक्षाच्या मुळाशी टाकून द्यावी. मित्रांनो, जिवंतपणी आपल्या पूर्वजांचे संबंध आपल्याशी कसेही असोत, पण ते मृत झाल्यानंतर त्यांचा लोक आणि आपला लोक वेगळा होतो. ते वायुरूपात आपल्या भोवती वावरत असतात, पण काही ठराविक दिवशीच. मृत व्यक्तींना सद्गती मिळणे गरजेचे असते. प्रेत योनीतून पितर योनीत येणे गरजेचे असते. म्हणून वर्ष श्राद्ध कर्म आपल्या हिंदू धर्मशास्त्रात सांगितले आहे. तसेच दरवर्षीही सांगितलेले आहे. त्यांच्या मृत तिथीवर व त्याच तिथीवर पितृपक्षात विधिवत पंडितांमार्फत केलेले पिंडदानयुक्त वा पिंडदान विरहित श्राद्ध कर्म पितरांपर्यंत पोहोचते व त्यानंतर ते आपल्या संबंधी सकारात्मक होतात. मित्रांनो, देवी देवता आपल्या प्रारब्धात हस्तक्षेप करत नाही मित्रांनो, हे लक्षात घ्या. करतात, पण त्याला परम अनन्य समर्पण भक्ती लागते, शतप्रतिशत शरणागती लागते, जी आपण या संसारातील मोहमायेत अडकल्यामुळे करू शकत नाही. आपली श्रद्धा निष्ठा फार कमी पडते मित्रांनो. सदा सर्वदा आपण सुखाचीच अपेक्षा करतो. थोडे जरी दुःख मिळाले की देवतांवर आपला विश्वास उडून जातो. मुळात मानव प्राणी हा थोडा मतलबी स्वार्थीच असतोच म्हणा. मृत व्यक्ती साधारण वर्षभर तरी प्रेत योनीत भटकत असते, म्हणून प्रथम वर्ष श्राद्ध कर्मानंतरच त्याला पितर योनीत प्रवेश मिळतो. म्हणून अशांना पितृपक्षात बोलावता येत नाही, बोलवू नये, अन्यथा अनर्थ घडू शकतो. काही अडाणी लोक अशा मृतात्म्याच्या नावे भरणी श्राद्ध करतात. अर्थात भरणी श्राद्ध हे वेगळ्या अर्थाने केले जाते, या कारणासाठी नाही. काही पंडित लोक असेही काम करतात, याचा परिणाम कर्त्याला अनेक प्रकारे त्रास होतो मित्रांनो. नारायण नागबळी त्रिपिंडी श्राद्ध हे पितरांसंबंधीचे विधी श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर येथे मुहूर्त समयी संकल्प सोडून केल्यास परिणाम आपणास दोन महिन्यात नक्कीच दिसून येतो मित्रांनो. फक्त संकल्प त्याप्रमाणे सोडायला हवा, जी इच्छा असेल मनामध्ये ती. बाह्य शांती सूक्त व पितृसूक्त व पितृस्तुती रोज पठन व हवन केल्यास आपल्या पितरांना दक्षिण दिशेला रोज अर्घ्य दिल्यास, सूर्यदेवतेला रोज अर्घ्य दिल्यास आपले पितर आपल्यावर खुश होतात. ही रोजची वर्षभराची सेवा आहे खरे म्हटले तर, पण निदान पितृपंधरवडा तरी करा. सूर्योदयाच्या पूर्वीची ही सेवा आहे, पितरांची सेवा आहे.
करून पहा, महिनाभरात तुम्हाला फरक पडेल मित्रांनो. या पितामह श्राद्ध कर्मात किमान तीन पिढ्यांच्या मृत पूर्वजांना आवाहन केले जाते. वडील, आजोबा आणि पणजोबा व आई, आजी आणि पणजी. मातामह श्राद्ध कर्मातही असाच क्रम लागतो, जो अश्विन प्रतिपदेला केला जातो मातामह श्राद्ध कर्म. या घटकेला आपले पूर्वज कोणत्याही योनीत असोत, आपल्याद्वारे दिल्या गेलेले अन्न पाणी त्यांच्यापर्यंत कोणत्याही रूपात पोहोचते मित्रांनो. आपल्या विनंतीने म्हणा, क्षमा याचनेने म्हणा, त्यांचे आशीर्वाद आपणाला प्राप्त होतात. आपले अनुत्तरित प्रश्न लगेच सुटतात मित्रांनो. सध्या आपल्या घरात वरिष्ठ मंडळी असतात, त्यांना मान सन्मानाने वागवा. ते वागण्यात चुकले तरी आपण चुकू नका. अशा वागण्याने पितर आपल्याविषयी नेहमी सकारात्मक राहतात मित्रांनो. त्यांच्या आशीर्वादाने आपले नेहमीच चांगले होत राहते. मित्रांनो, आपला आदर्श आपली पुढील पिढी घेत असते हे लक्षात ठेवा. आपल्या क्रियमाण कर्तव्याला धर्माची जोड द्या आणि मग बघा चमत्कार. कारण कारण आपणच असतो आपल्या जीवनाचे शिल्पकार. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा श्राद्धकर्म आपण का करायचे, त्याचे फायदे आणि नुकसान या संबंधी जो व्हिडिओ मी तो याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मताशी सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्रपरिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभू महादेव.